सर्व शासकीय नियम धाब्यावर बसवून क्रिश वाईन कल्याणमधून अल्पवयीन मुलांना मद्य विक्री केली जात असल्याचे निदर्शनास आले आहे. कल्याण पश्चिम खडकपाडा येथील क्रिश वाईन्स या दुकानातून मद्य विक्री करताना अल्पवयीन मुलांना देखील मद्य विक्री केली जात असल्याच्या अनेक तक्रारी आमच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचल्या होत्या. त्याप्रमाणे आमच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी काही दिवस पाळत ठेवून याची पडताळणी देखील केली. या पडताळणीतून जे सत्य समोर आले ते अत्यंत भयावह असून तरुण व अल्पवयीन पिढीला बर्बाद करण्याचा घाट केवळ पैशाच्या हव्यासापोटी हे क्रिश वाईन करताना यामध्ये आढळून आले. या व्हिडिओमध्ये दिसणारा मुलगा हा 16 वर्षाचा असून नेहमी या क्रिश वाईन्समधून तो मद्य खरेदी करतो व बाजूला असलेल्या ढाब्यावरती जाऊन ते मद्य प्राशन करत असतो, असा कबुली जबाब त्या मुलाने स्वतःहून आमच्या प्रतिनिधीला ऑन कॅमेरा दिलेला आहे. या गंभीर प्रकाराची दखल घेऊन राज्य उत्पादन शुल्क अशा नफेखोर व समाजाला बिघडवणाऱ्या दारू विक्रेत्या व्यापाऱ्यावरती कारवाई करेल का, असा प्रश्न आता जनमानसात उठू लागला आहे.
अरे, कुठं राहतो?
हे इथे नाही घातलं आपला हिंदी.
किती वर्षाचं?
16 वयाचा.
16?
हा.
आणि दारू पितो?
हा.
अरे वा.
नाही, आता हप्त्यामध्ये पितो आपल्या.
अरे वा.
पगार झालेला आहे.
काय नाव आहे? चालेल. हा, किती पॅक मारतो?
हा.
किती किती पॅक मारतो दिवसाला?
नाही, हप्त्यामधनं नाही, महिन्यामधनं घेतो, महिन्याला हप्ता घेऊन.
कुठनं घेतो?
Prince wine.
Prince?
यो साई चौक.
काय नाव?
पुन्हा हे साई चौक नाही का, प्रिन्स वाईन. हा, प्रिन्स वाईन.
क्रिश?
हा.
क्रिश वाईन्स.
हा.
हा का? खा खा, घे घे घे, पॅक घे घे, काय टेन्शन नाही.
आता काय नाही एवढं.
नाही नाही.